नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की संध्याकाळचे सात वाजलेले आहे आणि आता मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे पाठीमागे खूप असा जोराचा पाऊस चालू आहे. तर मी आता आपल्याला दाखवू इच्छितो की हा आहे पुणे रोड आहे मित्रांनो आणि खूप असा जोराचा मुसळधार पाऊस चालू आहे. तर आता आपण बघू शकता मित्रांनो, पुणे रोड आहे आणि खूप असा मुसळधार पाऊस चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण. तर बघू शकता मित्रांनो आपण संध्याकाळचे सहा सात वाजलेले आहे आणि मुसळधार पाऊस असा अचानक चालू झालेला आहे. बघा मित्रांनो, ढगासे भरून आलेले आहे आणि एकदम अंधकारमय झालेला आहे. सगळीकडे असा काळोख पसरलेला आहे आणि खूप जोराचा पाऊस असा पडत आहे. आणि बघू शकता मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सध्या आपण आहोत मित्रांनो आणि खूप जोराचा पाऊस पडत आहे. बघा मित्रांनो, इकडे बाजूला एक पेट्रोल पंप आहे आणि सध्या मी इकडे साईडला थोडंसं थांबलेलो आहे.